नमस्कार मित्रांनो, आत्ताच एक चांगली गुड न्यूज झाली, ती म्हणजे आपला मथुर हा उद्याच्या भव्य दिव्य अशा मैदानात पळणार आहे. मित्रांनो, मौजे गुरसाळे, तालुका खटाव आणि जिल्हा सातारा इथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडतं आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये मथुरचा पायरा सज्ज झाला आहे आणि भरपूर लोकांना देखील माहिती आहे. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपला उद्या मथुर हा या मैदानात पळणार आहे. मित्रांनो, या मैदानातील गट अजून निघाले नाही आहेत. उद्या सकाळी 9च्या दरम्यान या मैदानातील गट निघणार आहेत. आणि पाहू शकता, बिंजोडचा बादशाह मथुर आपला मुंबई गाजून आता घाटावरती गेलेला आहे आणि नक्कीच उद्या आपल्याला मथुर नक्की गुलालात दिसेल. मित्रांनो, कुमार रणवीर रावले पाटील आडोली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर हा आपल्याला उद्या घोटच्या सर्जासोबत पळताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, घोटचा सर्जा आणि मथुर ही मुंबईमधली एक अपराजित जोडी आहे आणि तीच जोडी आता उद्याच्या गुरसाळी मैदानामध्ये घाटावर पळणार आहे. नक्की तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि मला तर माहिती आहे मथुर आणि सर्जा खूप चांगल्याचं स्पीड लागेल. तुम्हाला काय वाटतं ते देखील तुम्ही कमेंट करा स्पीडबद्दल, आणि उद्याच्या मैदानाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंट करून सांगा. नक्कीच उद्याच्या मैदानासाठी मथुर आणि घोटच्या सर्जाला खूप खूप शुभेच्छा असतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.